पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मकर संक्रांती हा सण महिलांसाठी एक मोठी पर्वणी समजला जातो. या निमित्ताने मकर संक्रांती ते रथसप्तमी या कालावधीत महिलांसाठी स्नेह मेळावा तसेच विविध उपक्रमांचे आयोजन केले जात असल्याचे दिसून येते. आणि यातूनच भाजपा युवती मोर्चाच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सौ चंदनाताई दीपक येळे यांच्या संकल्पनेतून माझा प्रभाग माझी जबाबदारी, आम्ही जपतो विश्वास, आम्ही जपतो परंपरा हे ब्रीदवाक्य घेऊन येळे वस्ती येथे हळदी कुंकू समारंभाच्या निमित्ताने शनिवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी महिलांसाठी स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंढरपूर मंगळवेढ्याचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या सुविद्य पत्नी सौ अंजलीताई आवताडे तसेच पंढरपूरच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष प्रणिताताई भगीरथ भालके, सौ अमृताताई प्रणव परिचारक तसेच सौ शैलाताई अनिल सावंत, नगरसेविका सौ ज्योतिताई शिंदे तसेच नगरसेविका दिव्याताई शिरसट, नगरसेविका सौ स्मिताताई फत्तेपूरकर तसेच नगरसेविका सौ प्रणिताताई घाडगे, नगरसेविका रेणुकाताई घोडके व आजी माजी नगरसेविका, पदाधिकारी, महिला व प्रभागातील महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या निमित्ताने एकत्रित आलेल्या परिसरातील महिलांनी संवाद साधत भाजपा युवती मोर्चाच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सौ चंदनाताई दीपक येळे या सातत्यपूर्वक या भागात आयोजित करत असलेल्या अनेक विधायक उपक्रमांची प्रशंसा करीत पुढील वाटचालीस वाटचालीस शुभेच्छा दिल्या.